नमस्कार शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊया 14 एप्रिल संध्याकाळच्या ठळक आणि झटपट बातम्या. मात्र तुम्ही चॅनलवरती फर्स्ट टाईम आलेला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करून घ्या. राज्यात 88,000 हेक्टर पिकांची धूळधाण. वादळी पाऊस, गारपिटीची शुक्रवारपर्यंतची स्थिती. विदर्भात 76,000 हेक्टरचे नुकसान. राज्यात गेल्या 4 दिवसापासून सुरू असलेल्या अवकाळी पाऊस, गारपिटीचा तडाखा यामुळे तब्बल 88,000 हेक्टरवरील पिकांचे व फळबागा तसेच भाजीपाला क्षेत्राला मोठा फटका बसलेला आहे. त्यामध्ये सर्वाधिक 76,000 हेक्टरवर पिकांचे नुकसान एकट्या विदर्भामध्ये झालेले आहे. त्यातील 43,000 हेक्टर नुकसान हे केवळ संत्रा उत्पादकांचे आहे. हा प्रशासनाचा प्राथमिक अंदाज असून काही जिल्ह्यात पाऊस सुरूच असल्याने नुकसान क्षेत्रात आणखी वाढ होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काय म्हटले बघा, महाराष्ट्रात अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे. निवडणुका सुरू असल्या तरी माझे लक्ष आहे. नुकसानीचे सर्वेक्षण व पंचनामे करून भरपाई देण्याची सूचना प्रशासनाला देण्यात आलेली आहे. उरल्या सुरल्या पिकांनाही तडाख्यावर तडाखे. विदर्भ मराठवाड्याला पुन्हा वादळी पावसाने झोडपले. ठिकठिकाणी पिके झाली आडवी, वृक्ष उन्मळून पडले. राज्यामध्ये अवकाळी पावसाचा मुक्काम हा 15 एप्रिलपर्यंत राहणार. राज्यात शेतकऱ्यांच्या आत्महत्यांचे सत्र सुरूच. 2 महिन्यात 427 शेतकऱ्यांच्या आत्महत्या. अधिकाऱ्यांची उत्पादकता शेतकऱ्यांच्या मुळावर. अग्रिम दिले सर्व सोयाबीन उत्पादकांना. उत्पादकतेवर विमा मात्र मिळणार मंजरथ महसूल मंडळातील शेतकऱ्यांना. अधिकाऱ्यांनो, शेतकरी तुम्हाला माफ करणार नाही. शेतकऱ्यांचे कोट्यवधी कुणाच्या घशात? जिल्ह्यातील सोयाबीन उत्पादकांना 25% अग्रिम दिले खरे, मात्र पुढच्या रकमेचे काय याकडे सर्वांचे लक्ष लागून होते. आता सोयाबीन उत्पादकतेची सगळी आकडेवारी प्रशासनाने निश्चित केली आहे. या आकडेवारीनुसार फक्त मंजरथ या एकट्या महसूल मंडळातील शेतकऱ्यांना सोयाबीनसाठी उत्पादकतेच्या आधारावर विमा देण्यात येणार आहे. जिल्ह्यातील इतर सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना वगळून प्रशासनाने नेमकी कुणाची घरे भरली असाही प्रश्न आता शेतकऱ्यांमधून विचारला जात आहे. अवकाळीच्या तडाख्याने शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान. ईश्वर मुंडे यांनी शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन दिला धीर. नुकसान भरपाईसाठी जिल्हाधिकाऱ्यांना दिले निवेदन. धानवड येथे कृषी केंद्राचे उद्घाटन प्रसंगी पालकमंत्री पाटील. शेतकऱ्यांचा शेतीचा दवाखाना म्हणजे कृषी केंद्र. पाणी टंचाई, शेतकऱ्यांना पिण्याच्या पाण्याकडे प्रशासनाचे दुर्लक्ष. कार्यालयात पाण्याचा ठणठणाट. 50 रुपयांनी स्वस्त खरेदीसाठी मुंबई ठाण्यातील ग्राहकांची गर्दी. कर्जतच्या प्रसिद्ध बाजारात मिरचीच्या दराचा ठसका झाला कमी. कंत्राटदाराची नियुक्ती होऊनही जागा ताब्यात नाही. मेट्रो 6च्या कारशेडसाठी हवी 7 हेक्टर जागा. 174 कोटींचे बिल, 78 लाखाची लाच, पक्षांना कोट्यवधींचा निधी देणाऱ्या मेघा इंजिनियरविरुद्ध सीबीआयकडून गुन्हा दाखल. बेरोजगारी, महागाई, युवकांच्या प्रश्नावर कधी बोलणार? राहुल गांधी यांचा सत्ताधाऱ्यांनाही सवाल. साकोलीतील सभेमुळे कार्यकर्त्यांमध्ये संचारला जोश. मराठी माणसांची शाळा देणार शिक्षणाला नवी दिशा. वडनगरमधून देशाचा प्रेरणा उत्सव, महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांची निवड प्रक्रिया सुरू. यामध्ये उत्सव काय आहे तसेच काय शिकवणार तुम्ही व्हिडिओ पॉज करून सर्व माहिती वाचू शकता. 1 कोटी नोकऱ्या, मोफत वीज, निवडणूक जाहीरनामा, राजदचे परिवर्तनपत्र जाहीर, अनेक आश्वासने काँग्रेसच्या न्यायपत्रातील. या न्यायपत्रामध्ये कुठली आश्वासने देण्यात आलेली आहे तुम्ही इथे वाचू शकता.
तुरुंगामध्ये होतंय केजरीवालांचे खच्चीकरण, संजय सिंह यांचा आरोप. सुविधा काढल्या, कुटुंबीयांना भेटण्यास मज्जाव. विद्यार्थ्यांना पाठ्यपुस्तकांचे वाटप, दप्तरांचे ओझे कमी, भिदोन येथे अभिनव उपक्रम. अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करून घ्या.